पत्रकार परिषद घेत सुनेत्रा पवारांच्या शपथविधीबाबत शरद पवारांनी मोठं विधान केलंय. सुनेत्रा पवारांच्या शपथविधीबाबत मला माहिती नाही. सुनेत्रा पवार शपथ घेणार हा त्यांच्या पक्षाचा अंतर्गत निर्णय आहे. सुनेत्रा पवारांसोबत कोणतीही चर्चा नाही, असं शरद पवारांनी सांगितलंय. प्रफुल्ल पटेल, सुनील तटकरे यांनी हा निर्णय घेतला असावा. राष्ट्रवादीचं काय करावं हा त्यांचा निर्णय आहे, असंही शरद पवार म्हणाले. थोडक्यात अजित पवारांच्या अपघाती मृत्यूनंतर सुनील तटकरे, प्रफुल्ल पटेल, छगन भुजबळ या नेत्यांनी शरद पवारांच्या पक्षासोबत या शपथविधी सोहळ्याबद्दल कोणतीही चर्चा केलेली नाही. त्यामुळे शरद पवारांच्या पक्षात आणि एकूणच पवार कुटुंबात नाराजी असल्याचं दिसून येतंय. अजित पवार यांच्या निधनानंतर संपूर्ण पवार कुटुंब एकत्र दिसलं, मात्र शरद पवार यांच्यासोबत कोणतीही चर्चा न करता मुलगा पार्थ पवार यांच्यासोबत सुनेत्रा पवार रात्री उशिरा मुंबईत आल्या. शिवाय त्यांनी कोणतीही चर्चा शरद पवार यांच्यासोबत केलेली नाही, हे शरद पवार यांनी स्वतः सांगितलंय. यावरून आता विविध चर्चांना उधाण आलंय.
आता मी त्या विषयाची आणि चर्चा करत नाही. ही चर्चा इथं झाली नाही. ही जी चर्चा मी वाचतोय, ती पाहतोय, ती मुंबईत आहे. श्री प्रफुल्ल पटेल, श्री तटकरे हे पक्षाचे प्रमुख आहेत. तो त्यांचा अधिकार आहे. त्यांना त्याच्यामध्ये प्राधान्याने काय करावं हे त्यांनी ठरवलेलं दिसतंय. त्याच्या अलीकडे भाष्य करणार नाही.